नमस्कार मंडळी, तर आजचा दिवस असा खूप छान आहे, म्हणजे तीन योगायोग आलेले आहे. आज पौर्णिमा पण आहे आणि श्री गुरुदेव दत्त यांची जयंती पण आहे आणि त्याचनंतर आज अन्नपूर्णा माता यांची जयंती पण आहे आणि छान अशी योग आलेले आहे आज. आणि त्याचबरोबर आज मी ना उंबरठ्यावर छान असं हळदीचं लेपन केलेलं आहे, रांगोळी वगैरे पण काढलेलं आहे आणि हळदी कुंकाने स्वास्तिक पावलं पण छान अशी काढून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर अक्षय कलश पण ठेवलेला आहे. बघू शकता छान अशी फुलं वगैरे सजून छान असं मी उंबरठा सजवलेला आहे, तर बघू शकता तुम्ही. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी इथे दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे श्री गुरुदेव दत्त यांची जयंती, तर तुम्हा सगळ्यांना गुरुदेव दत्त जयंतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर आता सुरुवातीला तुम्ही बघितलंच असणार, खूप छान अशी पूजा झालेली आहे. म्हणजेच उंबरठ्याचं हळदीचं लेपन आणि अक्षय कलश असं ठेवून छान अशी पूजा झालेली आहे. तर आता घरामध्ये देवांना वगैरे अभिषेक घालून म्हणजे पूजा वगैरे करायची आहे. आणि प्लस आज मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा असल्यामुळे आज आहे ना अन्नपूर्णा जयंती पण आहे. तर मग आपल्याला आहे ना म्हणजे तुम्ही सकाळी पण पूजा करू शकता अन्नपूर्णाची आणि संध्याकाळी पण. पण आता आपण देवांची पूजा करतो तेव्हाच अन्नपूर्णा मातेला अभिषेक वगैरे घालून घ्यायचा आणि मग संध्याकाळी ना आपलं सगळं स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं ना की मग छान अशी पूजा करून घ्यायची अन्नपूर्णा मातेचीच, म्हणजेच गॅसची वगैरे अशी छान पूजा करून घ्यायची. मी ते तुमच्यावर शेअर करणारच आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा स्किप न करता. तर आता आज दत्त जयंती असल्यामुळे मंदिरात वगैरे पण म्हणजे जमतंय का नाही माहिती नाही जायला, कारण की हे पण नाही, हे अक्कलकोटला गेलेले आहे. त्याच्यामुळे मग आता बघूया, जसं जमेल तसं मी तुमच्यावर सगळं शेअर करणारच आहे. तर चला मग आता पहिली ना पूजा करून घेते छान अशी. तर चला.
तर आता माझी इथे पूजा आणि ते सगळं झालंय, बघितलंच असणार आहे तुम्ही. आणि वरण भात लावलाय मी इथं आणि आता पीठ मळते आणि खीर बनवणार आहे मी. आणि भाजीचं अजून ठरत नाहीये, फ्लावर बनवावी की बटाट्याची भाजी, एकच भाजी बनवणार आहे मी. तुम्ही ना आता इथं बादल्या बघत असतील ना, या त्या दोन छोट्याशा बादल्या आणल्या आहेत मी, बालाजीवरून आणल्या आहेत मी. बालाजीचं मी हा काही शेअरच नाही केलं मी, म्हणजे मी काय घेतलं तिथून खरं ऍक्च्युली एवढं काही घेतलंच नाही मी तिथून. बस एवढ्या दोन बादल्या आणि काही रांगोळीचे साचे घेतले मी, जे मी नेहमी घेते तिथून, मला खरंच खूप आवडतात. तर ते घेतले. हे दोन बादल्या घेतल्यात, मला खूप आवडल्या. एक तर मी ही रेसिपीसाठी घेतली आहे आणि ही खरं मी डेकोरेटसाठी घेतलेली आहे, खरं म्हणजे महालक्ष्मीसाठी जेव्हा आहे ना, म्हणजे गौरीसाठी, तर कसं थोडंफार तिथं डेकोर आपण जेव्हा सामान वगैरे ठेवतो, थोडंफार डेकोरेटचं सामान ठेवतो, तर खरं त्याच्यासाठी घेतली आवर्जून मी ती. आणि छान अशी रेसिपी, म्हणजे जेव्हा आपण रेसिपी करतो तर घेतली आहे डेकोरेटसाठी, असं भाजी वगैरे छान असं, म्हणजे आपण बघा मिसळ वगैरे, तर त्याच्यासाठी घेतली आहे. मस्तपैकी आता ही पीठ मळून घेते मी. आता खीर आहे ना मी ना शेवयाची करते, म्हणजे आपण शेवयाचीच करतो, पण हे वाळवणातल्या ज्या शेवया आहेत ना आपल्या गव्हाच्या, त्याची मी करतीये. आणि त्या शेवयाचं पॅकेट आता संपलंय म्हणून, तर आता सेम आपण जशी करतो तशीच करायची आहे. तर आता मी सुरुवातीला याच्यामध्ये तूप घालते. तर मी थोड्याशा अशा बारीक करून घेतल्या आहेत, छान छानपैकी ना आपल्याला आहे ना भाजून घ्यायच्या, जास्त पण नाही, थोड्याशा भाजायच्या, छान होते. आणि याची पण खीर. तर आता थोडंसं पाणी घालते मी, म्हणजे ना छान शिजतील त्या. आणि आता याच्यामध्येच मी काजू बदाम ते टाकून देणार आहे, म्हणजे कसं त्याच्याबरोबर ते पण शिजल्या जातं. तुला नको आहे का शेवयाची खीर?
हा, मला नाही आवडत.
नाही आवडत?
बट ना खा.
बट मी खाऊन घ्या. बघितलं आदित्यचं, त्याला हवी होती तांदळाची.
तर आता आदित्यचं तुम्ही ऐकलंच, आदित्यला हवी आहे तांदळाची खीर, पण ही शेवायची पण खीर खरंच खूप छान लागते. तर चला आता मी पटकन दूध टाकून देते आणि छान होऊन जाईल ते एक पाच दहा मिनिटामध्ये छान बारीक गॅसवर उकळली ना की छान होते ना. आता इकडे भाजी करते, रुचिका म्हटली फ्लावर आणि बटाटा मिक्स करावी, बस एकच भाजी, त्याच्यामुळे मग कसं हे पण नाहीये, त्याच्यामुळे मी रश्श्याची भाजी वगैरे असं काही करणार नाही, फक्त एकच भाजी बनवणार आहे, कारण की नैवेद्य पण दाखवायचं आहे. सत्यनारायणची पण पूजा मी आज लवकरच करून घेणार आहे आणि प्लस गुरुदेव दत्तांना पण, त्याच्यामुळे. आणि आज चहा पटकन आता हे करून घेते आणि बोलते तुमच्याशी. तर इथे ना खीर झाली आणि माझ्याकडनं काय झालं, मी इकडं तवा ठेवण्याच्या नादात आहे ना गॅस फुल होता आणि ती थोडीशी उतू गेली आहे, पण ठीक आहे, छान झाली पण तरी पण. आणि इकडं भाजी, तर इकडं मी भाजी टाकली आहे बटाटा आणि फ्लावर, थोडं पाणी ठेवलं आहे, म्हणजे ते हे पाणी टाकणार नाही मी, सुकीच करणार आहे. तर थोडंसं पाणी ठेवलं ना वरती की मग भाजी पटकन शिजते, त्याच्यामध्ये टाकणार नाही आहे मी पाणी, आपली सुकीच बनवणार आहे. तर आता झटपट पोळ्या बनवून घेते, कारण की खूप असा उशीर झालेला आहे. तर चला, तर आता इथे माझी पूजा झालेली आहे, थोडीशी मी लवकरच केली पूजा आज. आणि रुचिकाला पण बरं वाटत नाही आहे, ती पण आहे ना गोळी घेऊन मग अशी झोपली आणि मला पण आहे ना दुपारनंतर आहे ना बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मी पण आहे ना <laughs> गोळी घेतली आणि थोड्या वेळ झोपली होती. तर कसं प्रवासावरनं आलो आहे आम्ही, म्हणजे दोन दिवस झाले, छान वाटलं, पण नंतर आता आता आहे ना थोडंसं असं त्रास व्हायला लागलेला आहे आणि त्याच्यामुळे तर आता म्हटलं कर कारण की आपल्याला कसं आता संध्याकाळची पूजा पण करायची आहे. ही सत्यनारायणची पूजा तर झाली, तर आता मला संध्याकाळची अन्नपूर्णाची पण पूजा करायची आहे आणि प्लस आता हे पण आलेले आहे, तर मग मंदिरात पण पटकनी जाऊन येते मी आणि तुम्हाला पण घेऊन जाणारच आहे मी. तर चला, खूप छान अशी इथं पूजा झालेली आहे सत्यनारायणची. तर चला आता मी अन्नपूर्णेची पूजा कशी करते ते तु तुम्हाला दाखवते. मी प्रत्येक म्हणजे पौर्णिमेच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करतच असते मी कशी करते ते, पण आजच्या पण व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला, आणि या दोघांचा गोंधळ चालू आहे, अभ्यासाला बसवलं आहे कारण की यांचे सहा सहा तारखेपासून परीक्षा पण चालू होणार आहे, त्याच्यामुळे एवढ्याही सुट्टीमध्ये ना, म्हणजे सुट्टी दिली तरी पण सुट्टीमध्ये अभ्यासच येतो दोघांना पण. तर चला.
तर मी आता आहे ना अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेते आहे, म्हणजेच गॅसची. आणि आता गॅसवर आहे ना मी छानपैकी ना हळदी कुंकाने ना स्वस्तिक काढून घेते आहे पहिले, किंवा तुम्ही समोर पण आहे ना असं आहे ना हळदी कुंकाने ना अन्नपूर्णा मातेचं नाव काढून घेऊ शकताय. आणि मी तसं खाली रांगोळीने पण नाव काढून घेतले आणि पावलं आणि ते असं छान काढून घेतले रांगोळीने आणि त्याच्यावर मग हळदी कुंकू वगैरे वाहिलेलं आहे. त्याचबरोबर मग आता आपण पूजा वगैरे करून घ्यायची. तसंच ही सेम पूजा आता गुरुपुरुषामृत पण गुरुवारी येत आहे, तर सेम ही पूजा आहे ना आपण करू शकतो आहे गुरुपुरुषामृतला. त्याची म्हणजे त्याच्यावर पण मी व्हिडिओ केलेला आहे, तर तो पण नक्की तुम्ही जाऊन बघा. तर मी आता इथे छानपैकी ना तुपाचा वगैरे दिवा लावून घेतलेला आहे. छानपैकी आपण आहे ना हळदी कुंकाने फुलांनी धूप दीप नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. आणि मग अन्नपूर्णा मातेला आपण आहे ना प्रार्थना करायची की माझं घर धनधान्याने भरलेलं राहून दे, माझ्या घरातून कोणीही उपाशी तापाशी जाऊन नको देऊ, अशी छान आहे ना प्रार्थना आहे ना अन्नपूर्णा मातेकडं करायची आपण. बघितलंच तुम्ही, छानपैकी अशी पूजा झालेली आहे. तर बाहेरचं पण मी तुम्हाला आता दाखवतेच. तर बघितलं बाहेरचे पण छान असं दिवे वगैरे लावून झालेले आहे. मी दर पौर्णिमेला बाहेर म्हणजेच दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याच्या तिथं पणत्या लावत असते दर पौर्णिमेला. तर तुम्ही पण लावत जा, चांगलं असतं. तर आता तुम्हाला मागे आरतीचा आवाज येत असणार आहे, साईबाबांची आरती मी संध्याकाळी लावत असते. तर आता पटकन माझी इथली सगळी पूजा छान झालेली आहे. तर पटकन आता चला मंदिरात जाऊन या. स्वामी केंद्रामध्ये पण जायला जमलं तर मग केंद्रामध्ये पण जाणार आहे आणि दत्तांच्या मंदिरात पण. तर चला.
जाते नाही त्याविना टावरता कोठे नाही मागता जन्म घेणे
अदु अरे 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 अरे.
जीवनाने कृपा आहे यातना भोगले यमपुरी
इथं भेटले श्रीपाद आदित्यचे फ्रेंड.
पुत्र बंधू कांता संपत्ती
रुसलाय काय तू त्याच्यावर?
राजन संपत्ती हरी जोडे
नाही.
त्या नाही मागता खेळता हरी बोला.
हरी बोला गाता हरी बोला खाता.
सर्व कार्य करिता हरी बोला.
हरी बोला ऐका मी हरी बोला भांडता हरी बोला कांडता.
हरी गाते एका गाते हरी बोला.
हरी बोला जनी हरी बोला विजनी.
एका जनार्दनी हरी बोला.
हरी मुखी गाता हर पलिचिता.
त्या नाही मागता जन्म गेले
एक तीन पाच मेळा पंची सात.
सच्चित तत्वाचा मूळ हरी.
कल्पना अविद्या तेने झाला जीव.
माय पारी तो बोली तेजी
जीव शिव दोन्ही रूप तरंग.
चित्त तो अभंगने हरी.
जितल्या वाचून फळ प्राप्ती करी.
इच्छा कल्पनेची व्यर्थ
दाफोड दीपक राजी चंद्र.
सर्पाची गोपाल कुमारी गोपाल कुमारी जय गोपाल कुमारी.
निश्चय शिवया हरी रूपा. या नाही मागता जन्म घेणे मागता जन्म घेणे. हरिविना सारा व्यर्थ भ्रम. हरी जाणले हरी द्वारे. वाचा सागर उभय नाही. हरिनाम झाले शुद्ध.
फ्रेंडशिप काय करू?
मुलांनी किती छान चित्र काढले.
घरी आली आणि छान असं दर्शन झालं, बघितलंच तुम्ही मस्तपैकी. आणि श्रीपद आदित्यचा फ्रेंड पण तुम्ही बघितलं, तो तिथे जवळपास राहतो आणि या दोघांना बघितलं आणि मग तो आला. युवराज नाव ना त्याचा. हम्म. तर मग नंतर केंद्रात पण गेलो, केंद्रात पण छान असं दर्शन झालं. ह्यावेळेस केंद्रामध्ये काही सेवा घ्यायला जमलं नाही खरं मला, कारण की मग आम्ही बालाजीला पण गेलो होतो, मग तिकडून आले आणि मग काय एक एक का दोनच दिवस राहिले होते, त्यात पण मग जाता नाही आलं खरं, मला सेवा घ्यायला भेटले नाही मला खरंच. बघूया आता पुढच्या वेळेस खरं. आणि पण मग दर्शन आज खरंच खूप छान झालं, बघितलंच तुम्ही स्वामींचं. आणि मग दर्शन असं घेताना आहे ना खरंच मग कधी कधी ना असं डोळ्यातनं पाणीच येतं अक्षरशः, कारण की मग आता बालाजीचं पण जेव्हा दर्शन घेताना पण आहे ना एकदम इतकं म्हणजे ना तिथं आहे ना जेव्हा अक्षरशः तिथं गेली आतमध्ये आणि तेव्हा इतकं म्हणजे ना आमच्या ज समोरच एक बाई होती, का रे ती बाई म्हणजे हल्लीच नाही, म्हणजे ती ते माणसं तिला म्हणत होते की पुढे चला म्हणून, आणि आमच्या पुढेच होत्या त्या आणि मग आम्ही त्यांच्या मागे होतो. तर त्यांच्यामुळे खूप छान असं दर्शन झालं खरंच बालाजीचं. आणि इतकं डोळ्यातून आहे ना अक्षय माझे इतके डोळे भरून आलेले होते ना. श्रीपाद आदित्यच आहे ना दर्शन छान झालं ना त्यावेळेस. यांना आहे ना यांच्या बाबांनी असं उभं केलं आणि पूर्णपणे दाखवलं. एक किती एक पाच मिनिटं तरी आम्ही तिथं उभं होतो समोर असं बालाजींच्या. इतकं छान दर्शन झालं ना ते ते सुद्धा खरं सांगते मी. इतकं म्हणजे ना माझं तर आहे ना ते बघितलं असं डोळ्यातून पाणीच आलं खरं. आणि तसंच कोल्हापूरच्या आईचं पण, अंबाबाईचं पण. ए बेटा आवाज कमी कर. ते पण दर्शन खरंच खूप खूप छान झालं. असं दर्शन झालं ना की खरंच इतकं मन प्रसन्न होतं ना. तर चला मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.